काय आरोपीचं नाव काय?
हितेन ठाकूर.
हितेन गुलवाडी.
साहेब, अ, हितेन ठाकूर नावाच्या एका गुंडाला अटक करण्यात आलेली आहे. नेमकं कशा प्र कोणत्या प्रकरणात अटक करण्यात आली आणि आता काय स्टेटस आहे त्याचा?
अ, मध्यवर्ती पोलीस स्टेशनकडील दोन हजार बावीस साली संदीप गायकवाड नावाच्या युवकावर अ, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. अ, त्याच्यामध्ये जो मेन आरोपी होता हितेन गुलवीर ठाकूर, अ, याच्या अगोदर अ, त्याच्या ठाकूरवरच अ, आणखी एक खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल होता. तसेच अ, नारपोली पोलीस स्टेशनकडील पाच घरफोडीचे गुन्हे दाखल होते, तर पडघा पोलीस स्टेशनकडे दोन घरफोडीचे गुन्हे दाखल होते. या सगळ्यामध्ये तो फरार होता. त्या फरार आरोपीस आमचे डी बी पथकाचे पी चिटणीस व, व इतर अंमलदारांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून त्यास काल अटक करण्यात आलेली आहे.
सर, काय प्रकार केला होता तुमच्या या आधीमध्ये?
त्यानं त्या प्रथमेश संदीप गायकवाड नावाचा युवक होता. त्या युवकाला त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा गळा चिरण्याचा प्रयत्न केला होता, पण तो त्यामध्ये वाचला. त्याच्यामध्ये हाच मेन आरोपी होता आणि हाच बऱ्याच दिवसापासून फरार होता. तसेच त्याच्या त्याच्यावरती आणखी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न झाला होता, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच ना नारपोली पोलीस स्टेशनचे पाच घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती, त्याच्यामध्ये पण फरार होता. तसेच पडघामध्ये प- दोन गुन्हे दाखल आहेत, या सगळ्यामध्ये फरार होता. त्याला ते आज काल आमच्या टीमनं अटक केलेली आहे.
सर, कुठं अटक केली आणि क- कधी काय नेमकं?
त्याला उल्हासनगर ह्या परिसरातूनच अटक केलेली आहे.
सर, इंस्टाग्राम आयडीच्या आधारे त्याचा तपासात तांत्रिकदृष्ट्या तपास केला गेला आणि त्याच्यामध्ये इंस्टाग्राम आयडीवर त्याने काही क्लू दिले आणि त्याच्या आधारे आपल्या टीमने तपास केला, असं काय आहे का त्याच्यामध्ये?
नाही, याच्यामध्ये आम्ही इंस्टा नाही, वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये तो वापरत होता. इंस्टा, फेसबुक वगैरे ह्या सगळ्याच गोष्टीचा तांत्रिक तांत्रिकदृष्ट्या तपास केला आम्ही आणि त्या तपासातून निष्पन्न होऊन त्याचं लोकेशन काढून त्याचा मोबाईल नंबर काढून त्याला अटक केली.
सर, या आरोपीला किती दिवसाची पोलीस कस्टडी भेटून देण्यात आलेली आहे?
आता चार दिवसाची पोलीस कस्टडीमध्ये आहे.
गंभीर गुन्ह्यातला आरोपी एम पी डी साठी आपण प्रयत्न करणार.
एम पी डी साठी आम्ही त्याला प्रयत्न करणार.
ओके.